नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्याला काय दर पाहायला मिळतोय, त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये आपल्याला कांद्यासाठी काय दर पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मीडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर गोल्टी कांद्यासाठी त्याचबरोबर मीडियम कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते चांगल्या तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत अशा कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. तर एक नंबर टॉप क्वालिटीसाठी मोठ्या कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते एकोणतीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळालेले आहेत. तर क्वालिटी आहे, त्याचबरोबर लहान कांद्यासाठी आपल्याला उच्चांकित दर पाहायला मिळतो. तर लहान कांद्याचा मागणी मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याचबरोबर दर हे चांगला आपल्याला लहान कांद्यासाठी पाहायला मिळतोय. तर या कांद्यासाठी आपल्याला सत्तावीस रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळालेला आहे. आवक आपल्याला पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला लहान कांद्यासाठी चांगल्या तेजीमध्ये दर पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये एक नंबर कांद्यासाठी आपल्याला या कांद्यासाठी अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला पाहिजे तसा दर पाहायला मिळत नाही, परंतु बा लहान कांदे जे आहेत ते मार्केटमध्ये चांगल्या तेजीमध्ये आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवकही आपल्याला आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला त्याचबरोबर आवक ही आपल्याला आहे. त्याचबरोबर आज खराब कांद्यासाठी त्याचबरोबर हलक्या क्वालिटीच्या कांद्यासाठी आपल्याला जास्त कमीत कमी आपल्याला पंधरा रुपये किलोपासून आपल्याला मार्केटमध्ये एकदम लो क्वालिटीमध्ये हलक्या कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता नासलेल्या कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर अशा कांद्यासाठी आपल्याला पंधरा ते बावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला खराब कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये कमीत कमी कांद्याचे जे दर आहेत ते ला कमीत कमी हलक्या कांद्याचा दर जे आहे ते पंधरा रुपये किलोपासून आपल्याला पाहायला मिळतात. तर जास्तीत जास्त आज आपल्याला एकोणतीस रुपये किलोपर्यंत कांद्यासाठी दर पाहायला मिळते. मार्केटची ही परिस्थिती आपल्याला किती दिवसापासून पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान कांद्याचे दर आपल्याला पाहायला मिळतात, परंतु दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळतात. तर कांद्याचे दर वाढतील का स्थिर राहतील याची शक्यता आपल्याला अजून काही पाहता येत नाही आहे. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.